नमस्कार सर्वांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला बघा, आज सकाळ सकाळचं मस्त मुलांचं पंचमी येण्या अगोदरच पतंग उडवायचं चाललंय. आभाळ आलेले त्यामुळे पतंग काय वर जाय नाही, गोल गोल फिरून खाली येते. पण त्यांचा चाललाय प्रयत्न, इकडून दोघं आहेत तिकडून दोघं आहेत. इकडं कुणाचं पतंगीला मंगळसूत्र करायचं म्हणतात बघा, ही मंगळसूत्र करायचं चाललाय, कुणाचा अभ्यास चाललाय आणि आमची खुशी बसलेली सोफ्यावर निवांत. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं मस्त चाललंय त्यांचं पतंग बनवायचं. ह्यांचा इकडं दोऱ्याचा गुंता झालेला आहे, ते सोडावत्यात ते दोघंजण. उडली वाटतं पतंग छान. वारा शांत असला तर पतंग छान उडते, पण पोरांना वाटते उडलीच पाहिजे. अशा वातावरणामध्ये शक्यतो उडत नाही व्यवस्थित पतंग. नागपंचमी लांब आहे पण सुरुवात झाली अगोदरच. मस्त असं छान वातावरण झालेलं आहे बघा. इतकी फुलं आल्यात ना ह्या वेल मोगऱ्याला, कळ्या आणि फुलं सीझनच आहे, भरपूर आलेली इथं बघा. मस्त वेल पण भरलाय, तितक्याच कळ्या आणि फुलं, आणि खाली तर फुलांचा सडाच पडलाय. लहानपणी असली फुलं गजरे खूप आवडायचे, आता फक्त देवालाही वाहते, जास्त तोडत नाही शक्यतो, झाडाला छान वाटतात फुलं. अंगणात पण सगळा सुगंध पसरतो मस्त. किती छान पडलेली सगळी, सहज हाताने गोळा करून घेता येतात. चला तर सकाळच्या मस्त वातावरणामध्ये आज छान अशी एक रेसिपी बनवूया. रेसिपी बनवणार आहे मी आज गावरान असं हुलग्याची छान अशी भाजी. तर त्यासाठी तेल गरम करून घेतले, कढीपत्ता आणि लसणाची फोडणी दिलेली. एकदम सिंपल पद्धतीने भाजी बनवायची. बघा ही हिरवी मिरची बारीक करून घेतलेली. कोणी कोणी लाल तिखटामध्ये पण बनवतं, पण हिरव्या मिरचीचा हुलग्याची भाजी खूप छान होते. एकदम झटपट गावरान पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त मिरची, लसूण, कढीपत्ता छान असं तळून घ्यायचं, थोडीशी हळद टाकून घ्यायची त्यात आणि मीठ पण टाकून घ्यायचं फोडणीमध्येच. मस्त एकजीव करून हलवून घ्यायचं एकदा. मिरची चांगली तेलामध्ये भाजली गेली पाहिजे, म्हणजे भाजीला पण छान टेस्ट येते. हुलगे कुकरला अगोदरच मी शिजवून घेतले होते 2-3 शिट्ट्या करून. बघा मस्त कोंब आलेले हुलगे, ते त्यात टाकून घ्यायचं. हुलगा मटकी जे कोंब आलेले मोड आलेले कडधान्य असतात ते शक्यतो मुलांना खायला द्यायची जास्तीत जास्त, त्यांच्या आहारामध्ये आले पाहिजे. भरपूर प्रोटीन मिळतात ह्यातून, छान लागतं बघा. हे असा मिठाचा रस्सा प्यायला पण छान लागतो. तर आता सगळा ओतून घेते मी भाजीमध्ये.
आपल्या आवडीनुसार गरम पाणी त्यात ॲड करायचं. पातळ भाजी पाहिजे असेल जास्त तर जास्त पाणी टाकायचं. बघा एवढा रस्सा मी केलेला आहे. मस्त तरी आलेली भाजीला. एक उकळी काढून घ्यायची मस्त छान अशी आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा त्या. एकदा हलवून झाकून थोडंसं 5 मिनटं ठेवायचं. हुलगा अगोदर शिजवलेले आहेत कुकरमध्ये, त्यामुळं काही जास्त वेळ शिजायला लागत नाही. 5 मिनटं लो गॅसवरती ठेवायची. बघा छान अशी आपली हुलग्याची भाजी तयार झालेली, तरी पण मस्त आलेली. ह्याला दुसरे कुठलेही मसाले नाही, फक्त हिरवी मिरचीमध्ये बनवलेला आहे. खूप छान लागतो. अशाच रेसिपी पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.